नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक आणि कुरकुरीत मखाना चिवडा. हा चिवडा तुम्ही उपवासासाठी किंवा स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. मखाना आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आपण एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये तूप टाकूया. तूप गरम झाले की आपण त्यामध्ये टाकूया पाववाटी असे शेंगदाणे. शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घेऊया, तळून घेऊया आपण. तर लालसर होईपर्यंत आपण शेंगदाणे छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले आहेत, तर ते काढून घेऊया. मखाना वेट लूजसाठी हेल्दी स्नॅक्स म्हणून खूपच फायदेशीर आहे, तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. तर आपण शेंगदाणे काढून घेतले आहेत. आता यामध्ये आपल्याला आवडतील असे ड्रायफ्रूट्स टाकून आपण शेंगदाणे तळून झाले आहेत. तर आता आपण सुकामेवा तळून घेऊया. आपल्या आवडीनुसार काजू बदाम थोडे थोडे टाकून घेऊ शकतो किंवा तुम्हाला आवडत असेल तर जास्त प्रमाणात सुद्धा घेऊ शकतो, कारण सुकामेवासुद्धा आपल्या आरोग्यासाठी फायदेशीरच असतो. तर अशा पद्धतीने काजू आणि बदामसुद्धा छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपण परतून घेतले आहेत, तर ते सुद्धा काढून घेऊया. तर काजू आणि बदाम आणि शेंगदाणे आपले तळून झाले आहेत, तर एका ताटात आपण थंड करण्यासाठी ठेवले आहेत. तूप गरमच आहे, मग आपण यामध्ये जिरे टाकू शकतो. पाव चमचा अशी जिरे टाकले आहे आणि हिरव्या मिरच्या कट करून टाकूया. आपल्या आवडीनुसार कमी जास्त मिरच्या आपण करू शकतो. तर मी इथं उभ्या कट मारून मिरच्या टाकल्या आहेत, तर त्या आपण कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेऊया. कुरकुरीत होईपर्यंत तळल्यानंतर त्या चिवड्यात तशाच कुरकुरीत राहतात, नाहीतर आपला चिवडासुद्धा थोडासा ओलसर होऊ शकतो. म्हणून मिरच्या थोड्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या अगोदर. तर इथं मखाना घेतला आहे मी 100 ग्रॅम असा, 1.5 वाटी असा मखाना घेतला आहे. तो पण क्रिस्पी होईपर्यंत आपण छान असा तळून घेऊया, परतून घेऊया ह्या पद्धतीने. मखाना चिवडा बनवण्यासाठी खूपच सोपा आहे आणि वेळसुद्धा कमी लागतो, म्हणून तुम्ही उपवासासाठी किंवा इतर मोकळ्या वेळेत स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. हेल्दी आणि टेस्टी ही रेसिपी आहे. मखाना वेट लूजसाठी सुद्धा फायदेशीर आहे. मखाना आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. मखाना छान असा कुरकुरीत होईपर्यंत आपण परतून घेतला आहे, भाजून घेतला आहे. हातात धरताच असा कुरकुरीतपणा त्यात जाणवतो आणि लगेच तुटतात मखाने. तळून घेतलेले शेंगदाणे आणि सुकामेवा यामध्ये टाकून घेऊया. लाल मिरची पावडर टाकली आहे. अगोदर आपण हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, त्यामुळे आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. यामध्ये लाल मिरची पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा टाकले आहे, आमचूर पावडर 1 चमचा टाकूया. मीठ चवीनुसार टाकून हे छान असं मिक्स करून घेऊया.
छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर चाट मसालासुद्धा टाकून घेऊ शकता आणि हा मसाला आपण एकत्रित करून घेऊया, एकजीव करून घेऊया. हा उपवासाचा मखाना चिवडा तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच तुम्ही सांगू शकता. मखाना खूप आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. आपण जर वेट लूज करणार असेल तर मखाना हा खूप उत्तम पर्याय आहे स्नॅक्स म्हणून. तर मखाना चिवडा आपला ही रेसिपी तयार झाली आहे. तर मी एका बाउलमध्ये टाकून तुम्हाला दाखवते. खूपच छान टेस्टी आणि हेल्दी ही रेसिपी आहे. तर नक्कीच यूज करू शकता तुम्ही आपल्या दररोजच्या आहारामध्ये. रेसिपी आवडल्यास कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तयार आहे आपला मखाना चिवडा. हेल्दी आणि टेस्टी, पौष्टिकसुद्धा खूप छान ही रेसिपी आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. धन्यवाद.